ह्या सदा सरवणकर जे आमदार आहेत आत्ताचे गद्दार आमच्या त्यांच्यासाठी त्यांना समोर आमच्या समोर आम्ही मनाने साफ आहोत, समोरासमोर बोलायचे आमच्या डेअरिंग आहे. त्यांना विचारावं की तुमच्यासाठी महेश सावंतनी काय नाही केला, स्वतःच्या पोरानं केलं नसेल एवढं आम्ही त्यांच्यासाठी केलं. एक साधा कार्यकर्ता जर त्याला ओपनली चॅलेंज देऊ शकतो तर आता तर माझ्याकडे पूर्ण आमच्याकडे शिवसेनेचा पाठबळ आहे. समोरासमोर राहुल शेवाळेंना बसवा, त्यांना आम्ही विचारतो 10 वर्षात तुम्ही काय तळागाळाचे प्रश्न सोडवला आणि तुम्हाला विशिष्ट वर्ग तुमचा कुठला आहे त्यांनी सांगावा, माहीममध्ये त्यांनी सांगावा बाबा हा विशिष्ट वर्गात मी चॅलेंज देतो, त्यांनी सांगावं इकडे मला 100 मतं मिळतील, मी सांगतो तिथे मिळणार नाही. त्यांनी आम्हाची ओपन चॅलेंज आहे त्यांना. मला सांगा, अक्षता तेंडुलकरांना विचारा तुझा राजकीय प्रवास किती वर्षाचा आहे. इनबिन मला वाटते 4 ते 5-6 वर्षाचा राजकीय प्रवास आहे. त्यामध्ये त्यांनी फक्त मला फटाफट सांगावं कुठल्या गल्लीत कुठला रोड आणि कुठल्या गल्लीत कोण राहतो.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण लोकसभा निवडणुकांचं दक्षिण मुंबईतील कव्हरेज चालू केलेलं आहे. यापूर्वी जी साऊथ या विभागातील म्हणजेच दक्षिण मुंबई हा मतदारसंघ याचे आपण कव्हरेज घेतलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षातील राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, आमदार अशांच्या आपण मुलाखती घेतल्या. आता आपण दक्षिण मुंबई मध्य या मतदारसंघात सुरुवात केलेली आहे आणि या दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात शिवसेनेचे अनिल देसाई, शिवसेनेच्या टॉप मॅनेजमेंटमधील एक महत्त्वाची व्यक्ती आज लोकसभेच्या निवडणुकीच्या या रिंगणात उतरलेली आहे आणि या प्रभागाचं shivsena फुटल्यानंतरचं एक वेगळं चित्र आपल्यासमोर येतं आहे. या ठिकाणी सदा सरवणकर हे या विभागातील आमदार होते आणि ते शिंदे गटात गेलेले आहेत. ही फूट प्रभादेवीतील शिवसैनिकांसाठी महत्त्वाची मानली जाते म्हणण्यापेक्षा या फुटीमुळे अशा अनेक शिवसैनिकांना हा अपमान किंवा ही झालेली फूट जिवारी लागली आणि अशाच एक विषयाला अनुसरून असेच एक कट्टर शिवसैनिक, हाडाचे शिवसैनिक मानले जाणारे mahesh sawant यांच्यापर्यंत आपण आलेलो आहोत आणि लोकसभा निवडणुकीचं चित्र दक्षिण मुंबईमध्ये या मतदारसंघाचं किंवा आपण म्हणू शकतो माहीम विधानसभेचं चित्र आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. साहेब, स्वागत आहे आपलं. ही निवडणूक तुम्हीच एक्सप्लेन करा आणि तळागाळात आपण फिरताय, शिवसैनिक सांगतायत की mahesh sawant खूप मेहनत घेत आहेत निवडणुकीसाठी. साहेब, काय चित्र बघताय पूर्वीची निवडणूक आणि आताची निवडणूक ही लोकसभा, काय सांगाल?
स्वच्छ टाक्या साफ करून देते.
पाणी म्हणजे जीवन. मनुष्याच्या रोजच्या आयुष्यातील अमूलाग्र आणि तितकाच महत्त्वपूर्ण घटक. या पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या जर का अस्वच्छ असतील तर आपल्याला पुरवठीत होणारा पाणी प्रवाह हा देखील दूषित असतो. मुंबईसारख्या प्रदूषित ठिकाणी दूषित पाणी समस्या प्रत्येकालाच जाणवते, पण या सगळ्यावर रामबाण उपाय म्हणजे लाईफलाईन सर्व्हिसेस.
पाण्याचा साठा करणाऱ्या टाक्या या शास्त्रोक्त आणि सुरक्षितरित्या स्वच्छ करणाऱ्या या कंपनीची सेवा मुंबई आणि मुंबई बाहेर देखील देण्यात येते.
ह्या निवडणुकीमध्ये आतापर्यंत मी म्हटलं तर 1992ला पहिली गद्दार आता जो आमदार आहे सदा सरवणकर, त्याच्यासाठी आम्ही सुरुवात केलेली. त्याच्या अगोदर आम्ही मनोहर जोशींसाठी केले, पण सक्रिय गटप्रमुख म्हणून मी 1992 साली सुरू केलेले. आणि त्यावेळी जो आताचा आमदार गद्दार झाला आहे त्याच्याकडे ऐपत नव्हती की खर्च करा, लोकांनी वर्गणी काढून त्यांना फॉर्म भरले, त्यांचे पैसे दिले. आम्ही स्वतः आमच्या टेबलवरती स्वतः घरी जाऊन आम्ही नाश्ता आणलेला. नंतर अशा परिस्थितीत आम्ही त्यांना समोरचा बलाढ्य होता तेव्हासुद्धा समोरचा जो उमेदवार होता वसंतराव सूर्यवंशी एवढा अब्जोपती माणूस होता, परंतु त्याला आम्ही धुळीस चाळला. तेव्हा पण त्यावेळी पण अशीच आम्ही मेहनत केलेली, जी आत्ता ज्या ह्या परिस्थितीत आम्ही मेहनत करतो आहे तीच मेहनत आम्ही त्यावेळी केलेली. कारण त्यावेळीसुद्धा पैशाच्या विरुद्धात कार्यकर्त्यांचा जोश अशी चित्र होतं, कारण त्यांनी एवढा पैसा खर्च केला की प्रत्येकाला विकत घेतलेला, हॉटेलच्या हॉटेल बुक केलेले, परंतु आमच्याकडे ना पैसा नव्हता काय नव्हता, पण एक जिद्द होती. तीच जिद्द आज आम्ही आमच्या पदरी एक ठेवून ठेवलेली आहे की ह्या जिद्दीने आम्हाला समोरच्यांचा पर्दाफाश करायचा आहे.
एक ज्वलंत उदाहरण आहे शिवसेनेचा झालेला अपमान, ठाकरेंचा झालेला अपमान किंवा झालेली ही पक्षफुटी ही mahesh sawant यांना विशेष जिवारी लागली आणि त्यांनी ते वैयक्तिकरित्या हा अपमान घेतलेला आहे, असं तिकडच्या त्या प्रभागातील प्रभादेवी परिसरात राहणाऱ्या प्रभागातील शिवसैनिकांचं म्हणणं आहे. महेश सर, अनिल देसाई यापूर्वी कधी ग्राउंड लेवलला, ग्रासरूटला कधी कामाला उतरले नाहीत. आज भाजपच्या कार्यकर्त्या अक्षता तेंडुलकर यांनी देखील काही दिवसापूर्वी विधान केलेलं, अनिल देसाई यांना वरून लँड केलं गेलेलं आहे, त्यांना तळागाळातील प्रॉब्लेम कसं करणार, ते निवडून येणार नाहीत, आमचा राहुल शेवाळे हे आमचे उमेदवार बलाढ्य आहेत, हेच नेहमी निवडून येणार आहेत यापुढे देखील आणि आतापर्यंत ते देखील निवडूनच आलेले आहेत. तर असे काही प्रश्न येत आहेत, अनिल देसाईंना हे चॅलेंजिंग होणार आहे का ही निवडणूक?
मला सांगा, अक्षता तेंडुलकरांना विचारा तुझा राजकीय प्रवास किती वर्षाचा आहे? इनबिन मला वाटते 4 ते 5-6 वर्षाचा राजकीय प्रवास आहे. त्यामध्ये त्यांनी फक्त मला फटाफट सांगावं कुठल्या गल्लीत कुठला रोड आणि कुठल्या गल्लीत कोण राहतो. हे तळागाळाचे प्रश्न आम्हाला सांगू नका. खासदार ही निवडणूक अशी आहे की तळागाळापर्यंत पोचणार. तळागाळासाठी आमचे नगरसेवक आहेत, आमदार आहेत किंवा शाखा प्रमुख आहेत, इतर पदाधिकारी आहेत, ते तळागाळातले सगळे प्रश्न आम्ही अनिल भाऊंकडे मांडणारच आहोत आणि ते मांडलेलं. आता काल परवा धारावीला जो एक प्रकार झाला, रेल्वे प्रशासनाने नोटीस दिली त्यांना आणि बाहेर काढायला आलेले, त्यावेळी मी स्वतः तिथे गेलो, पोलिसांशी बोललो. पोलिसांशी बोलल्यानंतर अनिल भाऊंनी लगेच तातडीने पत्र लिहिले त्यांचे प्रॉपर DRPला, SRAला आणि रेल्वे प्रशासन आणि एक जॉईंट मिटिंग घेऊन त्याची कारवाई थांबवली. त्यामुळे तळागाळाचे प्रश्न हे का त्यांच्यासाठी नवीन आहेत, ते स्थानीय लोकधार समितीचे एक प्रतिनिधी आहेत आणि ते अध्यक्ष आहेत. त्यावेळी त्यांनी मराठी माणसांना नोकरीसाठी आणि न्याय हक्कासाठी लढत होते, म्हणजे त्यांना तळागाळाचे प्रश्न सगळेच माहिती आहे. हे फक्त काय गटार लाईन आणि करण्यासाठी खासदारांचा उपयोगच होत नाही. हे मोठे मोठे प्रश्न केंद्रीय मंत्री किंवा केंद्रीय जो काय राजकारण चालतो त्याच्यामध्ये खासदारांना, त्याच्यामुळे तळागाळाचे प्रश्न आम्ही त्यांना सांगू ना, आम्ही तळागाळातली माणसं आहोत ना.
नाही, पण अनिल देसाई हे शिवसेनेच्या टॉप मॅनेजमेंटमधले नेते मानले जातात, उद्धव ठाकरेंच्या ते जवळचे आहेत. आता ग्रासरूटला अनिल देसाई स्वतः मेहनत करतायत, पण समोर राहुल शेवाळे आहेत. त्यांनी यापूर्वी त्यांची एक विशिष्ट मतदारसंघ आहे किंवा त्यांना मानणारा त्यांचा एक फॉलोअर वर्ग आहे असंही म्हटलं जातं आहे. म्हणून अनिल देसाई यांना हे कुठेतरी कॉम्पिटिशन टफ होणार आहे का?
10 वर्षापूर्वी राहुल शेवाळेला आम्ही ओळखतसुद्धा नव्हतो. जेव्हा एक नगरसेवकाला खासदार केला तर कुठल्या कोपऱ्यातला एक नगरसेवक होता, परंतु राहुल शेवाळे निवडून नव्हता आलेला. राहुल शेवाळेला आम्ही निवडून आणलेला, आमच्यासारखे शिवसैनिकांनी त्यांना निवडून आणलेला. खूप अतोनात मेहनत करून लोकांना बिंबवलेला की राहुल शेवाळे हा चांगला एक उमेदवार आहे, हे आहे. परंतु गेली 10 वर्ष तुम्ही राहुल शेवाळेलाच विचारा की कुठल्या मतदारसंघात किती फंड तुम्ही खर्च केला किंवा कुठल्या मुलाला तुम्ही कुठली नोकरी लावली किंवा कुठल्या सैनिकाचा एखादा कार्यक्रम असेल तर त्याला तुम्ही पैशाचा प्रोत्साहन केला किंवा हातबळ लावला, असं तुम्हीच त्याला जाऊन प्रश्न विचारा. आम्हाला आता समोरासमोर त्यांना आम्हाला समोरासमोर राहुल शेवाळेंना बसवा, त्यांना आम्ही विचारतो 10 वर्षात तुम्ही काय तळागाळाचे प्रश्न सोडवला आणि तुम्हाला विशिष्ट वर्ग तुमचा कुठला आहे त्यांनी सांगावा, माहीममध्ये त्यांनी सांगावा बाबा हा विशिष्ट वर्गात मी चॅलेंज देतो, त्यांनी सांगावं इकडे मला 100 मतं मिळतील, मी सांगतो तिथे मिळणार नाही. त्यांनी आम्हाची ओपन चॅलेंज आहे त्यांना.
आता ही निवडणूक विशेष लक्षणीय ठरणार आहे. shivsena वर्सेस shivsena ही अशी लढाई होते, जो दोन्ही गट shivsena आमची असा क्लेम करतोय. या मुद्द्यावरून मतदार कुठेतरी डिवाइड होत आहेत का, कसं वाटतं तुम्हाला?
मतदार जरासुद्धा विलंबित होत नाही किंवा इथे तिथे लक्ष जात नाही. आणि तुम्ही म्हणता ही लढाई shivsena विरुद्ध shivsena नाहीच आहे, ही विरुद्ध शिवसेनेचे बंडखोर गद्दारी केलेल्यांच्या विरुद्ध आमची बाळासाहेबांची shivsena अशी आहे. आणि त्यामुळे मतदारांच्या मनातसुद्धा एवढा राग आहे, आम्ही घरोघरी फिरतोय, मतदारांची वाट बघतात 20 मे कधी येते. काही काही लोकांनी तिकिटी कॅन्सल केल्या आहेत गावच्या कोकणातल्या माणसाने. का आता त्यांना जर इलेक्शन महत्त्वाची वाटली नसती तर ते गावाला गेले असते. काही काहींनी आपले पर्सनल प्रोग्राम रद्द केले आहेत का, तर त्यांना हा वचपा काढायचा आहे की बाळासाहेबांनी एवढी मोठी shivsena उभा केली, ज्यांची लायकी नसताना त्यांना एवढे मोठे मत दिले, जे एका घरात 3-3 कुटुंब राहत होते, आज त्यांनाच माहिती नसेल स्वतःची प्रॉपर्टी किती आहे. ह्या सगळ्या कमवून देऊनसुद्धा आज तुम्ही त्यांना बोलताय की shivsena आमचीच आहे. ही shivsena बाळासाहेब आहे, बाळासाहेबांनंतर उद्धव साहेबांची shivsena. किती कोणी वल्गना करू द्या, ही shivsena आमचीच राहणार. तुम्हाला दिसेल 4 जूनला तुम्हाला पिक्चर पूर्ण क्लिअर होईल यांची सध्याची अवस्था तुम्ही बघताय, शिंदे गटाची अवस्था काय, बाळाचं स्वाभिमान यांना जरा तरी असला असतं तर उद्धव साहेबांनी न विचारता 21 सीट डिक्लेअर केले आहेत. म्हणजे तुम्ही बघाल तर सांगलीची सीट एवढा युद्ध चाललं असताना सुद्धा माघार घेतले आणि शिंदेला स्वतःच्या मुलाची तिकीट आणायला पण नागपूरवरनं फडणवीस साहेबांना हे करावं लागलं, डिक्लेअर करावं. ही यांची अवस्था आहे. म्हणजे मला वाटते नंतर आमदारकीला तर यांना ना अक्षरशः लोटांगणा घालावं लागणार आहे, नाही तर भाजपचा चिन्ह घेतो आणि उभा राहतो, अशी परिस्थिती यांच्यावरती होणार आहे.
समाधान सरवणकर, सदा सरवणकर यांचं एक प्रस्थ मानलं जातं प्रभादेवीमध्ये. जीवाचा कोट करतायत असं सामान्य नागरिक सांगतात. खूप मेहनत घेत आहेत ते राहुल शेवाळेंना निवडून आणण्यासाठी. सकाळपासून रात्रीपर्यंत त्यांच्या प्रचार फेऱ्या, त्यांची बांधणी असे सगळे विषय चालू आहेत. तर त्यांच्या देखील गटाला आपण नाकारून चालणार नाही की त्यांची पण एक विशिष्ट ताकद ते लावतात. तर त्याचा कुठेतरी परिणाम अनिल देसाई यांच्या मतदानावरती होऊ शकतो का? त्यांच्या ताकदीचा, त्यांच्या प्रभावाचा एक विशिष्ट.
नाही बघा, आम्ही इथे ही स्पर्धा आहे, स्पर्धामध्ये आम्ही समोरच्याला कधीच हलका कमी लेखणार नाही किंवा हलका मानणार नाही. परंतु तुम्हाला थोडीशी आठवण करून देतो, सदा सरवणकर हे म्हणतात ना की काल परवा म्हणतात त्यांनी काहीतरी स्टेटमेंट दिले की उद्धव साहेब पुत्र प्रेमासाठी आंधळे झालेले आहेत. परंतु मी त्यांना विचारतो, ह्या सदा सरवणकर जे आमदार आहेत आत्ताचे गद्दार आमच्या त्यांच्यासाठी त्यांना समोर आमच्या समोर आम्ही मनाने साफ आहोत, समोरासमोर बोलायचे आमच्या डेअरिंग आहे. त्यांना विचारावं की तुमच्यासाठी महेश सावंतनी काय नाही केला, स्वतःच्या पोरानं केलं नसेल एवढं आम्ही त्यांच्यासाठी केलं. जेव्हा त्यांना धमकी येत होतो त्याच्या घराखाली आम्ही पहारे देत होतो 2-2 महिने आमचा घरदार सोडून सकाळ संध्याकाळ. आणि ते म्हणतात ना त्यांचा वर्चस्व आहे ना, तर मागच्या निवडणुकीला महानगरपालिकेच्या निवडणुकीला मी अपक्ष होतो आणि ते शिवसेनेचा सिम्बॉल घेऊन लढत होते, परंतु 200 मतांनी निवडून आले. त्यांचा वर्चस्व असला असता तर एवढा म्हणजे मी तर मला वाटतं थोडेफार पैसे खर्च केले, तर त्यांनी करोडो किती खर्च केले असेल तर त्यांचा त्यांनाच माहिती आहे. परंतु नेमका निसटता विजय आला, ते पण त्यांच्यावरती मेहरबानी. अजय चौधरींचा जो वॉर्ड आहे, 5 बूथ आहे, त्या 5 बूथमध्ये त्यांना जरा 400 ते 500 मतं मिळाले म्हणून ते जिंकून आले, नाही तर मी जवळजवळ 50-60 मतांनी जिंकून आलो. एक साधा कार्यकर्ता जर त्याला ओपनली चॅलेंज देऊ शकतो तर आता तर माझ्याकडे पूर्ण आमच्याकडे शिवसेनेचा पाठबळ आहे त्यांचा. मी तर बघा त्यांचा वर्ग आहे, मी मान्य करतो, पण तो वर्ग आहे, तो वर्ग एवढा वर्ग नाही की ते 100तले 100 घेणार, 100तले 10-5 घेणारच ते, हे आम्ही धरूनच आहोत की 10-5 घेणार. त्याची आमची पण सुद्धा रणनीती वेगळी आहे, आम्हाला माहिती आहे इथे मायनस झाल्यानंतर कुठे प्लस करायची आमची रणनीती आहे, ते आम्ही ओपनली सांगणार नाही कोणाकडे जाणार काय जाणार, कोणाशी साटेलोटे करणार, ते त्यांच्यामध्ये फिरणाऱ्यांचेच आम्हाला माहिती आहे, आमचं बोलणं डेली चाललं आहे. त्यामुळे तो प्लस तो मायनस तो आम्ही भरून काढणार.
महेशजी, एक शेवटचा प्रश्न.
जर तुम्ही म्हणता त्याप्रमाणे तुमच्या आत्मविश्वासाप्रमाणे अनिल देसाई निवडून जरी आले तरी त्यानंतर काय अजेंडा आहेत आपल्याकडे पुढच्या कामांचे? हा तुमचा मतदारसंघ, या ठिकाणी श्रीमंत, गरीब, मध्यमवर्गीय सर्व वर्गातील लोकं राहतात. काय योजना आहेत पुढे जाऊन, कसं कराल आपण, जनतेचं भलं कसं करणार अनिल देसाई स्वतः?
बघा, पहिला एकतर सुरुवातीला जी काही म्हणजे सेंट्रलला जी कामं अवलंबून आहेत, आता मेजर आमच्या इथे म्हटलं तरी सेंट्रलचं एक आता सध्या धारावी जो माझ्या अंडर येतो धारावी मतदारसंघ, त्यामध्ये सध्या तुम्ही बघत असाल तर तिथे एवढी लोक म्हणजे अदानी समूहाची एवढी दादागिरी आहे, तो प्राधान्याने पहिला प्रश्न सोडवायला लागेल की त्यांना धारावीच्या लोकांना धारावीमध्येच राहण्याचा प्रस्ताव जो उद्धव साहेबांनी केला त्याचा पाठपुरावा करून त्यांना तिथे कसं राहता येईल त्याच्या बाबतीत पहिले आमचा एक अनिल भाऊंना पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, जी आमचे दादर प्रभादेवी माहीम विभागातील कुटुंब म्हणायला लागेल विस्कळीत झालेत. आज 17-18 मी स्वतः सांगतो की सदा सरवणकर यांची बिल्डिंग आहे, गेली 18 वर्ष ते घराच्या बाहेर आहेत, 18 वर्ष. आज त्यातले माझे भरपूर रिलेटिव्ह आहेत, ते आज कोण मीरा रोडला, कोण विरारला, कोण चेंबूरला, कोण इथे स्थायिक झाले आहेत. अशा लोकांना पुन्हा प्रभादेवीत आणण्याचा पहिला आमचा प्रयत्न असणार तो. त्याच्यानंतर दादरमध्ये बहुतांश बिल्डिंगमध्ये पाण्याचा भरपूर प्रॉब्लेम आहे, कारण आज जुन्या इमारती तशाच राहिल्या, परंतु मोठ्या इमारती उंच उत्तुंग इमारती त्यांच्या पाण्याच्या टँक खाली असल्यामुळे सगळं पाणी तिथे जातो प्रॉपर. त्यावरती आम्ही अनिल भाऊंना सांगणार की पहिला तिथे लक्ष द्या. दुसरं, एल्फिन्स्टनचा ब्रिज खूप वर्ष झाला अरुंद ब्रिज आहे, तो वाढला पाहिजे कुठे तर, जसा करी रोडचा सॉरी लोअर परेलचा ब्रिज झाला आहे त्या पद्धतीने तिथे झाला पाहिजे. आजूबाजूचे लोक जे रोड कटिंगमध्ये जाणार त्यांचा पुनर्वसन त्या ठिकाणीच झालं, कारण त्यामुळे तो रोड अडला आहे. आणि तो जो कोण आपला हा रोड येतो आहे आमचा नावाशेवाचा रोड, त्या रोडलासुद्धा काही बिल्डिंग अडखळमध्ये प्रॉब्लेम येणार आहे. त्या बिल्डिंगचा तो भाग ॲक्च्युली arvind sawant आणि यांचा जॉईंट आहे, तर तिथे आम्ही दोन्ही खासदारांना विनंती करणार आहे की पहिल्या प्रामुख्याने हे मेजर प्रश्न आहेत ते तुम्ही सॉल्व करा. बाकी जे काही BPDच्या लँड असतील किंवा रेल्वेच्या लँड असतील, ह्या ज्या सेंट्रलमधून त्याच्या परमिशन त्या कुठे कधी आता काही ठिकाणी म्हणजे माझ्या विभागात म्हटलं तरी आमच्या इथे वडाळ्याला काही प्रश्न असे आहेत की लँड ती BPDची आहे किंवा याच्याला, तिथे स्वतः लक्ष भाऊंना सांगून त्या लोकांना आता झोपडपट्टी पुनर्वसन होणं, प्रत्येकाला वाटते की झोपड्यात राहू नयेत, परंतु ते डेव्हलपमेंट होऊच शकत नाही आयुष्यात, कारण ती लँड BPDच्या अंडर आहे किंवा रेल्वेच्या अंडर आहे, त्या सॉल्व करायचा त्यांनी प्रयत्न करावा अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
हे श्री mahesh sawant होते. प्रभादेवी विभागात त्यांचंही एक वर्चस्व मानलं जातं. शिवसेनेची thackeray गटाची भूमिका त्यांनी यथायोग्य मांडलेली आहे. आगामी काळात मतदारांचा कौल कसा असेल, ही निवडणूक खरोखरच कशा पद्धतीने लक्षणीय ठरली, thackeray गटाचं अस्तित्व, शिंदे गटाचं अस्तित्व किंवा भाजपचं अस्तित्व या मतदानानंतर, या निवडणुकीच्या निकालानंतर सिद्ध होणार आहे. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.